हाय.
पिंपरीमध्ये आम्ही आलो ॲक्च्युली यांच्या दातांची ट्रीटमेंट करायला, पण आता आम्हाला दिसली नर्सरी, सो आम्ही आता नर्सरीत चाललोय. बघूया आपण काय काय आहे. कुंड्या पण बघूया, छान छान कुंड्या आहेत. रेट किती आहे, काय आहे आणि तुमच्याकडे किती आहे ते पण कमेंट करून नक्की सांगा मला. किती छान.
इससे थोड़ा बड़ा है, इससे थोड़ा बड़ा नहीं, इसी साइज का.
तुमच्याकडे व्हरायटी खूप आहे. बघूया आता, आम्हाला आवडली तर आम्ही घेऊ, पण रेट किती आहे ते विचारू.
550. कौन सा भी लो. अलग अलग है ना, बड़ा छोटा है ना.
कितीला आहे?
350.
बाई गो. आणि त्याच्या खाली भांडं वगैरे काहीच नाही भेटणार का? अजून तीन चार दुकान आहेत.
हे छान आहेत ना झाडं, हे छोटे.
रेट पण तशीच आहे म्हणायला, पण छान आहे.
हे भारी वाटते ना? Wow, parrot.
अरे हा, नकली आहे ते.
हा.
नकली आहेत, बघ ना किती छान वाटतात पण.
भारी ना. कशाची?
ते लावलंय.
प्लास्टिक. चलो. याच्यामुळं आम्हाला कधी घरची बाहेर सोडत नाही, अशा आम्ही फिरत बसतो. आम्ही आलतो चाप खायला, पण ते हॉटेल अजून चालू झालेलं नाही आहे. आम्ही चाललो बाहेर पुन्हा दुसरीकडे बघू.